नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. मुंबईची चेडवाने खास आज कोकण बाजारमध्ये एक स्टॉल लावलाय. तो स्टॉल आहे स्पेशली साड्यांचा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. स्पेशली सिल्कमध्ये तुम्ही पाहणार तर मकर संक्रांतीसाठी स्पेशल साडी आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवते कॉटनमध्ये आणि हँडवर्क केलेला असं ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस पूर्ण 1 मीटर असेल. मुनिया पैठणीमध्ये मी तुम्हाला दाखवते, ब्लॅक कलेक्शन दाखवते. त्यापेक्षाही आपलं बरंच कलेक्शन इथे तुम्हाला पाहायला मिळेल. ऑर्गेन्झा आहे, बाटिक आहे आपल्याकडे. त्याचबरोबर आपल्याकडे डिझायनर साड्या आहेत. सिल्कमध्ये स्पेशली छान साड्या आहेत. ऑर्गेन्झाच्या वेगवेगळ्या टाईपमध्ये डिझाईनमध्ये मिळतील, मल कॉटनमध्ये. आणि स्पेशली मी बनवलेली ही साडी तुम्ही पाहू शकता, हँड पेंटेड साडी आहे जी ब्लॅकमध्ये विथ ब्लाऊज पीस सर्व साड्या तुम्हाला इथे मिळून जातील. अवश्य भेट द्या अशा सुंदर साड्या घेण्यासाठी आणि तुमची मकर संक्रांत ही खूप सुंदर करा. नवी नवरीसाठी पण स्पेशल कलेक्शन आहे आणि आपलं हे स्टॉल आहे स्टॉल नंबर 30, वनिता समाज हॉल, दादर वेस्टमध्ये असलेला आहे. ह्याचा जो टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. 2 दिवस हे Exhibition चालू असणार आहे, 10 जानेवारी आणि 11 जानेवारी. आम्ही वाट पाहतोय, नक्की या. धन्यवाद.